नमस्ते मी अनिल देसाई उपाध्यक्ष सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक मी आदरणीय पवारसाहेबांना माझ्या मान आणि खटाव विधानसभा मतदारसंघातील सगळ्या गावातील प्रमुख लोकांना घेऊन आज इथे येऊन भेटलोय आदरणीय पवार साहेबांकडे मी उमेदवारीसाठी मागणी केली मी आज साधारण या दे दोन महिन्यामध्ये या मान खटाव मतदारसंघातील नव्याण्णव टक्के गावामध्ये गावभेड दौरा केला त्याचा सगळा आढावा मी साहेबांना दिला प्रत्येक गावामध्ये मी आत्ता मानखटाव विधानसभा मतदारसंघातील गावातल्या चुलीपर्यंत बांधापर्यंत महिला भगिनींच्या घरापर्यंत पोहोचून आलो आहे आणि या सगळा आढावा देऊन मी आदरणीय साहेबांना सांगितले की यावेळी साहेब मला पंधरा वर्ष सातत्यानं मी थांबलोय यावेळी आपण मला उमेदवारी दिली तर मानखटाव विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार आमदार हा तुतारेवरचं आदरणीय साहेबांचा आमदार असेल याचा मी आज विश्वास माझ्या सगळ्या मतदारसंघातील माझ्या सगळ्या बंधूंच्या भगिनींच्या उपस्थितीत दिलेला आहे पवारसाहेबांनी सांगितलं की अनिल देसाई यावेळी आपल्याला या मतदारसंघामध्ये जे काही लोक आहेत इच्छुक्यामध्ये सगळ्यांना एकत्र घेऊन मला बसायचं आहे पुढच्या एक आठ दिवसामध्ये पण यामध्ये त्यांनी माझ्या सगळ्या ज्या लोकांना सांगितलं आमच्या सगळ्यांच्या समोर की एक दोन नावं जी आहेत पहिले त्यामध्ये तुम्ही आहात त्यामुळं एक दोन नावामध्ये तुम्ही आहात त्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन बसणार आहे आणि सगळ्यांची एकीकरून काही जरी झालं तर त्या मतदारसंघामध्ये मला परिवर्तन करायचं आहे कारण मान खटावचा आमदार हा आज आपण बघत असाल सगळ्या जिल्ह्यामध्ये नाही राज्यामध्ये बघताय अत्यंत उर्मटपणे अत्यंत लोकांशी मगरुरीने मस्तीमध्ये वागतायत आणि आदरणीय विषय सुद्धा किंवा बारामतीविषयी अत्यंत उर्मटपणे बोलत असत भाषण कुठल्या असू द्या गावातला गावातला बारका ग्रामपंचायत मेळावा असला ना तर बारामतीवर टीका करण्याशिवाय त्यांचं भाषण सुरू होत नाही आणि त्यामुळं अशा उरमट आमदाराला काही जरी घरी घालवायचं ही पवार साहेबांची भावना आहे आणि तीच माझ्या भागातल्या जनतेतल्या सगळं लोकांनी आज सांगितलं साहेबांना की साहेब जर तुमचा आशीर्वाद मिळाला तर यावेळी काही जरी झालं तर परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही ही भावना आज आम्ही पवारसाहेबांना दिलेली आहे मी पवारसाहेबांना सांगितलं की साहेब जनतेची भावना तुमच्याकडे पण सर्वे आहेत आणि मला माहिती आहे साहेबांकडे पण सगळे सर्वे आहेत आणि या सगळ्या सर्वे रिपोर्टमध्ये माझं नाव मला माहिती आहे अत्यंत वस्ती चांगल्या पद्धतीने आहे मी पवारसाहेबांना सांगितले की मान खटवच्या हो जनतेला साहेब पंधरा वर्ष आपल्या अंगावरती गुळाल नाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढती पण मिळालं नाही यावेळी परिस्थिती परिवर्तनाची आहे जनतेच्या मनामध्ये उठावाचं वातावरण आहे यावेळी काही जरी झालं तरी या जनतेच्या अंगावर गुलाल पडल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे जन मला खात्री आहे आज आदरणीय पवारसाहेबांनी ज्या आश्वासक पद्धतीने आमच्या सगळ्यांशी चर्चा केली त्यामुळे माझ्या मानखटावमधल्या मतदारबंधूंना जनतेला पवारसाहेब नाराज करणार नाहीत काही जरी झालं तर यावेळी परिवर्तन व्हायसाठी अनिल देसाईला उमेदवारी पवारसाहेबांची मिळेल याचा मला पूर्ण विश्वास आहे शंभर टक्के आम्ही सगळे एकत्र बसून मार काढू मागच्या वेळी सुद्धा आपण जसं म्हटलं काही वेगवेगळी नावं घेतली मी कोणाचं नाव घेणार नाही मागच्या वेळी सुद्धा आम्ही सतरा लोक एकत्र बसलो होतो आत्ता तर फार कमी इच्छुक आहेत आता चारच इच्छुक आहेत चार, चार लोकांनीच फॉर्म भरलाय पार्टीकडे पण मागच्या वेळी पंधरा सोळा लोकांनी इच्छुक होतो त्या सगळ्या लोकांनी एकत्र आम्ही घेऊन बसलो आणि त्या सगळ्या लोकांनी पंधरा सोळा लोकांनी माझं नाव फायनल केलं होतं आणि त्यामध्ये माझं नाव एकट्याच फायनल होऊन टी व्ही प्रेस पण झाली होती पण पर शेवटी परत प्रभाकर देशमुख साहेबांना आम्ही सगळ्यांनी आदरणीय साहेबांना भेटले होत एक शेवटची संधी द्या म्हणजे आम्हीच संधी दिली होती त्यामुळे आम्ही त्यामध्ये ठरवण्यात आम्ही सगळे होतो त्यामुळं मला माहिती आहे की यावेळी ते, ते सगळे मोठं करून प्रभाकर देशमुख साहेबांनीच माझं प्रेसमध्ये नाव मागच्यावर डिक्लेअर केलं होतं मला म्हणले की मला एक शेवटची संधी द्या मला माहिती आहे तिथल्या जो आमदार आहे त्या उर्मट आमदारचा पराभव करण्यासाठी प्रभाकर देशमुख साहेब सुद्धा मन मोठं दाखवून यावेळी त्यांना पाडायचंय ही भूमिका घेऊन अनिल देसाईच्या पाठीमागे ठामपणे राहतील मला काही शंका वाटत नाही या मानखटा विधानसभा मतदारसंघामध्ये आतापर्यंत पाणी इतकं पानसट केलं या आमदारांनी प्रत्येक इलेक्शन आलं की इलेक्शन पुरता पाण्याचा मेळावा घ्यायचा पाण्याची भाषण करायची घोषणा करायची आता सुद्धा आपण बघतोय पाणी पूजन करायचे आता माग आता पाऊस पडला पण अगोदर दुष्काळ पडला नव्वद गावांमध्ये टँकर चालू चालवले आज सुद्धा आपण बघितलं तर कुठेही बांधावरती पाणी पे पोचलेलं नाही आहे पाणी हे फक्त ओढ्यामध्ये सोडलं जाते पाणी हे फक्त आत्तापर्यंत कुठल्या काही तलावामध्ये सोडलं जाणार पण बांधापर्यंत कुठेही पाणी पोचलं नाही ज्या योजना आहेत या योजनांचं शेतकऱ्यांच्या बांधावरती पाणी पोचावं उरमोडीचं पाणी असेल जियकटापूरचं पाणी असेल किंबवना टेंबूचं पाणी असेल हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोचावं याच्यापेक्षा हे एक महत्त्वाचं काम आहे याचबरोबर मी सातारा मध्य बँकेचं उपाध्यक्ष म्हणून काम करतोय आपल्या सगळ्यांना माहिती आहे देशातली एक नंबरची बँक आहे जवळजवळ अठरा हजार कोटीचा बिझनेस करत बँक आहे तर त्या बँकेच्या माध्यमातून किंबहुना मी तरुणांच्या हाताला काम आणि डोक्यात चांगला विचार कसा देता येईल याचं मी काम करतो आहे किंबवना मी चुली पेटवून मी आमच्या तालुक्यातला आमदार हा घर पेटवणारा मन पेटवणारा आमदार आहे अनिल देसाई आमदार झाला तर चुली पेटवायचं काम करेल तरुणांना उभं करायचं काम करेल उद्योगधंदे उभं करायचं काम करेल यासाठी काम करणारा मी तरुण कार्य आहे आणि मला पवारसाहेब निराश करणार आहेत यावेळी मी काही झालं तरी लढणार पण आहे आणि जिंकणार पण आहे आदरणीय पवार साहेब मला खात्री आहे मान खटावच्या जनतेच्या विश्वासावर पवार साहेब राहतील असं काही घडणार नाही आणि जे घडणार नाही ते मला चर्चा करायची गरज नाही मी उमेदवारच असणार आहे आणि पवार साहेबांचा उमेदवार असणार